आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी विधानसभा निवडणुका एकत्रितपणे लढवत प्रत्येक जागेवर सक्षम उमेदवार देणार असल्याचं महाविकास आघाडीकडून सांगण्यात आलं. काल मुंबईत पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणूक निकालाचं विश्लेषण तसंच विधानसभा निवडणुकीबाबत माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. खरीप हंगाम आता तोंडावर आलाय, पण त्या मानानं पीक कर्जाचं वाटप कमी झाल्याचं दिसतं. या महिन्याअखेरीस 75% अधिक कर्जाचं वाटप झालं पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं बिगर शेती कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करावं, अशी सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी केली. यवतमाळचे पालकमंत्री राठोड यांनी पीक कर्ज वाटप, खतं आणि बी बियाण्यांचा पुरवठा तसंच मान्सून पूर्वतयारीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. 18व्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन काल माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार प्रसिद्ध वन्यजीव चित्रपट निर्माते सुब्बय्या नल्लमुथ्थू यांना प्रदान करण्यात आला. या महोत्सवाची सुरुवात Billy and Molly an otter love story या माहितीपटानं झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती उत्सव सर्वजण मिळून लोकोत्सव म्हणून साजरा करूया, असं आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती महोत्सवाअंतर्गत कोल्हापुरात विविध कार्यक्रम होणार आहेत. राजर्षी शाहू महाराज मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा राजर्षी शाहू पुरस्कार यंदा ज्येष्ठ समाजवादी नेते, विचारवंत आणि पत्रकार पन्नालाल सुराणा यांना प्रदान करण्यात येणार आहे. रोख 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लडाखमध्ये वार्षिक हेमिस मोनास्टिक उत्सव म्हणजे हेमिस त्सेचु आणि या परंपरेला आजपासून सुरुवात होतीये. गुरु पद्मसंभव यांच्या जयंतीनिमित्तानं साजरा होणाऱ्या या उत्सवात प्रार्थना, मुखवटे घालून नृत्य तसंच थांका किंवा म्युरल पेंटिंग्सचं प्रदर्शन आयोजित केलं जातं. या उत्सवासाठी हजारो पर्यटक लडाखमध्ये दाखल झाले आहेत. उत्सवाला 300 वर्षांची परंपरा आहे. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल भारत कॅनडा संघांदरम्यानचा सामना पावसामुळे रद्द झाला आणि उभय संघांना प्रत्येकी 1 गुण प्रदान करण्यात आलाय. कालच्या दुसऱ्या सामन्यात इंग्लंडने नामिबियाचा डकवर्थ लुईस नियमाच्या आधारे 41 धावांनी पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.